मराठी निबंध 10 ओळी माझी आई निबंध. 1. माझ्या आईचे नाव मनीषा आहे. 2. ती खूप कष्टाळू, दयाळू आहे. 3. तिचा स्वभाव खूपच छान आहे. 4. ती नेहमी प्रसन्न व हसतमुख असते. 5. ती सकाळी सर्वांआधी लवकर उठते. 6. ती आम्हाला शाळेत सोडायला येते. 7. घरातल्या सर्वांची ती खूप काळजी घेते. 8. माझे व दादाचे खूप लाड करते. 9. तिचा स्वभाव खूपच शांत व प्रेमळ आहे. 10. अशी माझी आई मला खूपच प्रिय आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.